MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आपल्याकडे आता परत एकदा एक खोटा नरेटिव्ह पसरवणं सुरू झालेलं आहे आणि हा खोटा नरेटिव्ह आहे devendra fadanvis यांच्या बाबतीतला. म्हणजे बघा, महाराष्ट्रामध्ये सध्या गेल्या काही दिवसांपासून, गेल्या काही महिन्यांपासून ज्या घटना घडत आहेत ना, त्या घटनांचा आपण थोडासा धावता आढावा घेऊया. म्हणजे बघा, नोव्हेंबर महिन्यामध्ये, म्हणजे गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली. त्यानंतर वाल्मिक कराड यांच्यासह त्या गुन्ह्यातील सह आरोपी असलेले बाकीचे 7 जण सध्या तुरुंगामध्ये आहेत. त्यांच्यावर आरोपपत्र देखील दाखल झालेलं आहे. संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी खूप मोठा लढा उभारण्यात आला. त्यानंतर लगेचच परभणीला एक घटना घडली, ज्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा देखील मृत्यू झाला. त्याला देखील न्याय मिळावा यासाठी देखील खूप मोठा लढा उभारण्यात आला. त्यानंतर वेगाने काही घटना या महाराष्ट्रामध्ये घडायला लागल्या, जसं काही जणू की छावा सिनेमा रिलीज झाला आणि अचानकच मराठी आणि मराठी इतर असा वाद निर्माण झाला. मराठा मराठ्यांमध्ये वाद निर्माण व्हायला लागले. मराठी ब्राह्मण हा वाद पेटला. खरे गद्दार कोण, कोणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासोबत गद्दारी केली, शंभूराजेंसोबत कोणी गद्दारी केली, हा वाद विनाकारण झाला. त्यानंतर मग गणोजी शिर्के, कान्होजी शिर्के हे प्रकरण गाजायला लागलं. मग शिर्के समोर आले, शिर्केंनी पत्रकार परिषद घेतली. त्यानंतर मग औरंगजेबाच्या कबरीपर्यंत हे प्रकरण येऊन पोहोचलं. दरम्यान मध्यंतरी राहुल सोलापूरकर, त्यानंतर तो प्रशांत कोरटकर, हे सगळेजण सुद्धा भरून गेलेले आहेत. आता तर कबरीवरून खूपच प्रकरण गाजत आहे की ती कबर उखडून फेकून द्या म्हणून अनेक जणांनी तसा सूर लावला आहे. अनेक जण असं म्हणतायत की ते मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक आहे म्हणून. अनेकांचे या बाबतीमध्ये अनेक विचार आहे. प्रत्येक जण सोशल मीडियावर आपापल्या परीने व्यक्त होत आहे. आता नेमकंच नुकतंच एक प्रकरण घडलेलं आहे, ते म्हणजे कुठलं तर nagpurमधली दंगल आणि त्यानंतर कुणाल कामरा याने केलेले वायफळ बडबड. या सगळ्यांमध्ये devendra fadanvis टार्गेट होत आले प्रत्येक घटनेमध्ये. म्हणजे संतोष अण्णा देशमुख यांचं प्रकरण दाबायचं म्हणूनच सोमनाथ सूर्यवंशीकडून लक्ष वळवण्यात आलं, म्हणूनच परभणी घडवण्यात आले. सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष अण्णा देशमुख यांचं प्रकरण दाबवायचंय, धनंजय मुंडेंना वाचवायचंय म्हणून छावा सिनेमाचा हा वाद काढण्यात आलेला आहे. बरं, आता ह्या सगळ्या गोष्टींना दाबायचं आहे म्हणून औरंगजेबाची कबर काढण्यात आलेली आहे. हे सगळं दाबायचं आहे म्हणून मग ती nagpurची दंगल घडवून आणण्यात आली आहे. हे सगळं ते पण दाबायचं आहे म्हणून आता कुणाल कामराला वर काढलेलं आहे. मग मध्येच प्रशांत कोरटकरला सुद्धा वर काढलेलं आहे. म्हणजे एखाद्या गोष्टीवरून लक्ष विचलित करण्यासाठी Devendra Fadanvisच या सगळ्या खेळी खेळत आहेत असा सूर विरोधकांतर्फे लावण्यात आलेला आहे. आता एखाद्या घटनेचा आपण परामर्श घेऊया.
परभणीमध्ये जी घटना घडलेली आहे ती अत्यंत दुर्दैवी. पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांच्या मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला आहे अशी बातमी पसरली. तसा अहवाल देखील आलेला आहे. वाईट घटना आहे, दुर्दैवी घटना आहे, निषेध करावा तितकी कमी घटना आहे. मात्र त्या पोलिसांना devendra fadanvis यांनी सांगितलं असेल का त्याचा जीव घ्या म्हणून? अजिबातच नाही. That was a sudden reaction. त्या पोलिसाने मारहाण करत असताना स्वतःचं भान हरपलं, इतकी जबर मारहाण केली की त्या पोराचा जीव गेला असा. आता औरंगजेबाची कबर उखडून फेकायची आहे, हे कुठून सुरू झालेलं आहे सगळं? तर याचं मूळ आहे जे महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे वाद निर्माण झालेले आहे. त्या अबू आझमीला काही गरज होती का विधानसभेमध्ये बडबड करण्याची आणि औरंगजेबाचं उदात्तीकरण करण्याची? आता devendra fadanvis यांनी सांगितलं होतं का त्या सपाच्या नेत्याला की विधानसभेमध्ये तुम्ही उभे राहा आणि औरंगजेबाचं उदात्तीकरण करा? औरंगजेबाचं उदात्तीकरण करण्यासाठी devendra फडणवीसांनी या बाकीच्या नेते मंडळींना सांगितलेलं होतं का? अजिबातच नाही. यांनी यांच्याच मनानं सगळं लावून धरलेलं होतं. आणि मग त्यावर रिॲक्ट होत असताना एखादा व्यक्ती भावनेच्या आहारी जाऊन एखादं वाक्य जर बोलून गेला तर त्याचा इतका मोठा इश्यू करायचा असतो का? असंच जर आहे तर मग uddhav thackeray जे हिंदूंच्या अस्मिता असलेल्या, हिंदू अस्मिता असलेल्या पवित्र भगव्याला भडकं म्हणतात, ते कसं काय चालू शकतं? हे पंचामृताची टिंगल करतात, हे गोमूत्राची टिंगल करतात, हे शेंडी जाडव्याची टिंगल करतात, हे चालतं तुम्हाला सगळं. आणि बोलून बोलून काय बोलले devendra fadanvis की औरंगजेबाची कबर हटवणं सध्या तरी अशक्य आहे. त्याचं कारण असं आहे की औरंगजेबाच्या कबरीला ASIचं संरक्षण आहे आणि हे संरक्षण केंद्र सरकारने, तत्कालीन केंद्र सरकारने दिलेलं आहे. म्हणजे इंदिरा गांधींच्या काळामध्ये घडलेले हे पुरातत्व खात्याकडे त्या औरंगजेबाची कबर आहे. sambhajinagar पासून साधारण 25 किलोमीटर अंतर असेल, देवगिरीच्या किल्ल्याच्या पलीकडे. आता हा कुणाल कामरा जो आहे, हा जे काही बरळलेला आहे याच्या बरळण्यामागे सुद्धा devendra फडणवीसचा हात आहे असं या लोकांचं म्हणणं आहे. हे कसं काय शक्य आहे? म्हणजे एक माणूस एकाच वेळी एवढ्या घटना कशा काय घडवू शकतो? devendra fadanvis यांना काय प्रभू श्रीकृष्ण वाटले का? असं नाही होऊ शकत ना अजिबातच. हे यांच्या कर्मानं मरत चाललेले आहेत. मात्र विरोधकांकडे devendra fadanvis यांना टार्गेट करण्यासाठी आता काही मुद्दे उरलेले नाही आहेत, म्हणून जे काही घडत आहे त्या घटनांमध्ये कुठून ना कुठून कसं ना कसं तरी devendra fadanvis यांचं नाव ओसाडायचं आणि devendra फडणवीसच सगळ्या गोष्टींना कसे कारणीभूत आहे हे सांगत सुटायचं. हा नरेटिव्ह आहे, हा फेक नरेटिव्ह आहे.
खरं तर devendra fadanvis महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले हे अजूनही या लोकांच्या पचनी पडत नाहीये. devendra fadanvis मुख्यमंत्री झाल्यानंतर eknath shinde हे उपमुख्यमंत्री झाले, अजितदादा पवार सुद्धा उपमुख्यमंत्री झाले आणि हे तिघांचं सरकार व्यवस्थित चालू आहे हे सुद्धा यांच्या पचनी पडत नाहीये. काहीही करून यांच्यामध्ये फाटाफूट निर्माण करायची. म्हणूनच नाना पटोलेंनी सुद्धा गरज नसताना तो एक वाक्य उच्चारलं की अजितदादा पवार आणि eknath shinde यांनी आमच्याकडे यावं, आम्ही त्यांना मुख्यमंत्री बनवू, म्हणून भाजप तुम्हाला कधीच मुख्यमंत्री बनवणार नाही. ह्यांच्याकडे संख्याबळ सुद्धा नाही आहे. ह्यांची इतकी बोंब झालेली आहे सगळ्यांची, या विरोधकांची, की विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन जे सुरू झालं होतं त्यामध्ये यांना यांचा विरोधी पक्ष नेता सुद्धा घोषित करता आलेला नाहीये. आता याला सुद्धा देवेंद्र फडणवीसच कारणीभूत आहेत का? स्वतःचं अपयश दुसऱ्यावर कसं ढकलायचं हे या विरोधकांकडून ऐका, हे यांच्याकडे बघून कळतं लगेच. आणि ह्या सगळ्यांचा महामेरू कोण, तर ते आंतरवली सराटीमध्ये बसलेले मराठ्यांचे नवे देव, मुक्तिदाता, संघर्ष योद्धा. या मुक्तिदात्यांचं आता नवं म्हणणं असं आहे की मी आता काहीही झालं तरी आरक्षण घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आणि आता मराठे mumbai मध्ये धडकणार. आता मराठे mumbai मध्ये जे धडकणार आहेत ते सुद्धा काय फडणवीसांच्या इशाऱ्यावर धडकणार आहेत का? आणि हे जेव्हा आता ह्यांच्यासोबतच्या मराठा कार्यकर्त्यांना घेऊन mumbai त धडकणार आहे तेव्हा सुद्धा हे असंच म्हणणार आहेत का की धनंजय मुंडे यांना वाचवण्याचा याच्या बाबून प्रयत्न होतोय म्हणून काही पट बोलायचं उगीचच विनाकारण. म्हणजे एकतर त्यांना तर आपण काय बोलतो याचं भानच नसतं, त्यांना समाजकारण राजकारण यातलं काहीही ज्ञान नाही आहे. ज्या माणसाचं निम्म आयुष्य सध्या हॉस्पिटलमध्येच जात आहे त्यांच्याबद्दल आपण कायच बोलावं नाही का? यांना कुठलंही कायद्याचं ज्ञान नाही, यांचं स्वतःचं शिक्षण व्यवस्थित झालेलं नाही, मात्र समाजामध्ये तरुणांची माथी कशी भडकवायची हे यांना पुरेपूर माहीत असतं आणि त्यातूनच हे लोक अशी विधानं करत असतात. सोशल मीडियावर सध्या जो भंपकपणा सुरू आहे, जी भंकसगिरी सुरू आहे की हे मुद्दामून घडवलं जातंय, ते मुद्दामून घडवलं जातंय, मुद्दामून कुठलीही गोष्ट घडवली जात नाहीये. या गोष्टींचं उदात्तीकरण मुद्दाम घडवण्यात येत आहे. कुणाल कामरा याने जे काही विडंबन सादर केलं त्याला इतकं महत्व देण्याची गरज काय होती? मात्र या विरोधकांकडून त्याला अवास्तव महत्व देण्यात आलं. बघा बघा बघा, एका हिंदी विडंबनकाराला हे सुचलं, मात्र आपल्याकडच्यांना काहीच कसं वाटत नाही. आम्हाला पण बरंच काही वाटतं, आम्ही पण बरंच काही बोललेलो आहोत, अनेक व्हिडिओ सुद्धा आम्ही बनवलेले आहेत. मात्र हे राजकारणी सोयीचं राजकारण करत असतात, यांची चामडी ही अत्यंत निब्बर असते, त्यामुळे यांच्यावर काहीही फरक पडत नाही.
आता कुणाल कामराचं यांना कौतुक वाटायला लागलेलं आहे, सुषमा अंधारेंना, संजय राऊतांना. त्या कुणाल कामरालाच घेऊन बसा म्हणा मांडीवर. उद्या चालून जेव्हा बीएमसी भुईसपाट होऊन जाईल यांची, यांच्या हातातून जेव्हा बीएमसी जाईल तेव्हा कदाचित त्यांचे डोळे खाडकन उघडतील आणि यांना जाणवेल की आपण devendra fadanvis यांना टार्गेट करण्यामध्ये जितका वेळ वाया घालवलेला आहे तेवढा जर आपण कार्यकर्ता आणि संघटना बांधणीमध्ये जर घातला असता तर कदाचित आज चित्र थोडं वेगळं असतं. जितका वेळ वाया घालवतोय आपण devendra fadanvis यांची बदनामी करण्यासाठी, तितका वेळ जर लोकांची कामं करण्यासाठी जर आपण वापरला तर कदाचित आपलं राजकीय भविष्य सुरक्षित होऊ शकतं. ह्या गोष्टीची या लोकांना अजिबातच जाणीव नाही आहे. त्यामुळे हे रसातळाला जाणारे आहे. हे कूपमंडूक आहे, विहिरीमधली बेडकं आहे. यांना असं वाटतंय की ती विहीर म्हणजेच सगळं जग आहे, मात्र असं नाही आहे. हे यांना पुढच्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकांमध्ये नक्कीच जाणवेल. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा होता. काही गोष्टी ह्या सगळ्यांच्या लक्षात याव्या यासाठीच हा व्हिडिओ बनवण्यात आला होता की सगळ्या गोष्टींना देवेंद्र फडणवीसच कसे काय कारणीभूत असू शकता, असं नाही होऊ शकत. devendra fadanvis हे सक्षम गृहमंत्री आहेत. devendra fadanvis हे एक कार्यकुशल मुख्यमंत्री आहे, एक निष्णात वकील आहे, अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, या पलीकडे सुसंस्कृत आहे, सभ्य आहे, सुडबुद्धीने वागत नाही. ते जर सुडबुद्धीने वागले असते तर आतापर्यंत कोणाकोणाचे काय काय हाल झाले असते हे वेगळं सांगण्याची गरज आहे का मित्रांनो? अनेकदा तर आपण सगळेच जण मिळून टीका करतो ना देवेंद्र फडणवीसांवर की अहो कधीतरी तर सद्गुण विकृती सोडा, जरा दाखवा यांना तुमचा इंगा. मात्र devendra fadanvis असं कधीच वागत नाही, कारण तसं वागण्यासाठी ते उद्धव ठाकरे थोडीच आहेत. उद्धव ठाकरेच मध्यंतरी बोलले होते ना की devendra fadanvis तुम्ही उद्धव ठाकरे कधीच होऊ शकत नाही. तंतोतंत खरंय. त्याचं कारण असं आहे की एक माणूस हा विकृतीने पीडित आहे आणि एक माणूस सद्गुण विकृतीने पीडित आहे, त्यामुळे हे दोघं एकमेकांची जागा कधीच घेऊ शकत नाही. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. मुद्दा महत्त्वाचा होता, तुमच्यापर्यंत पोहोचवावा असं वाटलं म्हणून हा व्हिडिओ प्रपंच केला. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. MAHA PRAPANCHची केवळ 89 रुपयांपासूनची सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या परिवाराच्या सगळ्या उपक्रमांना आपल्याला पाठबळ मिळेल. 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. व्हॉट्सअपवरून आम्ही सर्व माहिती तुम्हाला पुरवू. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.